गेल्या वर्षीच आपल्याला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला अभिजात भाषा म्हणून मराठी भाषेला दर्जा मिळालेला आहे. तर अभिजात भाषा म्हणून दर्जा देण्यासाठी त्याच्यासाठी कुठले कुठले निकष असतात ते आपण बघूया. त्या भाषेचा दीड हजार ते दोन हजार वर्ष प्राचीन नोंदणीकृत इतिहास असावा आणि त्या काळात साहित्य निर्मिती झालेली असावी. प्राचीन साहित्य ग्रंथांचा एक संग्रह असावा ज्याला त्या भाषकांच्या पिढ्या आपल्या वारसा मानतात. ज्ञानग्रंथ, विशेषतः अद्यग्रंथ या व्यतिरिक्त कविता, पुरालेखी आणि शिलालेखीय पुरावे असावे. ही अभिजात भाषा आणि त्यातील साहित्य त्या भाषेच्या सध्याच्या स्वरूपापासून वेगळे असू शकते किंवा त्याच्या शाखांच्या नंतरच्या प्रकारांशी विसंगत असू शकते. तर हे काही निकष पूर्ण केले की त्याला अभिजात भाषा म्हणजेच क्लासिकल लँग्वेज हेही शब्द वापरला जातो. आणि आपल्या मराठीला गेल्या वर्षीच अभिजात भाषा म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे. तर हे काही आपले आहेत पुरावे जे की छत्रपती शिवाजी महाराजांनी चिंचवड गावास दिलेला कौलनामा.